This is the most dangerous creature on this planet.
अभिनेता सिद्धार्थ चांदेकर आणि अभिनेत्री mitali mayekar ही मराठी इंडस्ट्रीमधली क्यूट जोडी. दोघंही सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. सध्या मात्र सिद्धार्थ त्याच्या सिनेमाच्या शूटिंगमध्ये बिझी असल्याने सध्या तो मितालीपासून बरेच दिवस लांब आहे. सिद्धार्थ सध्या त्याच्या एका सिनेमाचं उत्तराखंडला शूट करतोय. बरेच दिवस सिद्धार्थपासून लांब राहिल्यानंतर मितालीला सिद्धार्थची आठवण येऊ लागली आणि तिने डायरेक्ट शूट लोकेशनवर जाऊन सिद्धार्थला चक्क सरप्राईज दिलाय. याचा एक व्हिडिओ सिद्धार्थने त्याच्या सोशल मीडियावर शेअर केलाय. या व्हिडिओत मितालीला पाहून सिद्धार्थ खूपच शॉक झालेला दिसून आला. तसंच या व्हिडिओमध्ये आपल्याला अभिनेत्री सायली संजीवही दिसून येते. सायली सिद्धार्थ मितालीचे हे ब्युटिफुल मुवमेंट्स तिच्या फोनमध्ये कॅप्चर करताना दिसून येते. हा व्हिडिओ शेअर करत सिद्धार्थने कॅप्शनमध्ये I love surprises and she knows it असं लिहिलंय. पहा मितालीने सिद्धार्थला कसं सरप्राईज दिले ते.
आपकी याद आती रही रात भर, चांदनी दिल दुखाती रही रात भर। कोई खुशबू बदलती रही पैरहन, कोई तस्वीर गाती रही रात भर। एक उम्मीद से दिल बहलता रहा, एक तमन्ना सताती रही रात भर।
या व्हिडिओवर मितालीनेही कमेंट करत and I am getting better at it slowly but surely अशी कमेंट केली आहे. याशिवाय या व्हिडिओवर चाहत्यांनीही क्यूट म्हणत कमेंट्स केल्यात. सिद्धार्थ गेल्या अनेक दिवसांपासून त्याच्या सिनेमाच्या शूटिंगमध्ये बिझी आहे. कधी लंडन तर कधी उत्तराखंडमध्ये तो शूट करताना दिसतोय. सिद्धार्थ सध्या मितालीसोबत राहत नसल्याने मितालीने तिचा यंदाचा बर्थडे देखील सिद्धार्थ शिवाय साजरा केला होता. मितालीने तिचा बर्थडे तिच्या बेस्टीज म्हणजेच तिच्या मित्रमैत्रिणींसोबत साजरा केलेला दिसून आला. सिद्धार्थ आणि मिताली हे सोशल मीडियावर खूपच ऍक्टिव्ह असतात. एकमेकांसोबतचे अनेक गोड फोटो तसेच व्हिडिओज दोघंही सोशल मीडियावर शेअर करत असतात. दोघांचेही क्यूट फोटोज चाहत्यांना पाहायला खूपच आवडतात.
तर मग तुम्हाला मितालीने सिद्धार्थला दिलेलं हे सरप्राईज कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याशिवाय मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या lokmat filmy YouTube चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही लाईक करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.